नमस्कार मंडळी, मी रसिका स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर आज बनवूया भाजक्या पोह्यांचा चिवडा. तर बघा, मी इथं 1 किलो भाजके पोहे घेतलेले आहेत. तर हे स्वच्छ चाळून आणि निवडून घ्यायचे आहेत, म्हणजे याच्यात ह्या पोह्यांचा चुरा झालेला असतो किंवा खडे वगैरे असण्याची शक्यता असते. तर बघा, हे पोहे असे कुरकुरीत आहेत. जर हे पोहे कुरकुरीत नसतील तर तुम्ही हे थोडा वेळ गरम करून घेऊ शकता. आता बघूया साहित्य. तर इथं बघा, इथं मी रामबंधू चिवडा मसाला घेतलेला आहे. तर हा 50 ग्रॅम मसाला आहे. तर इथं साहित्य बघा, तर इथं साखर म्हणजे पिठी साखर घेतलेली आहे. आता इथं घेतले आहे चवीपुरतं मीठ. त्याच्यानंतर हा 50 ग्रॅम रामबंधू मसाला चिवडा मसाला आहे. आता इथं बघा, इथं खोबऱ्याचे काप घेतलेले आहे. त्याच्यानंतर 2 काड्या कढीपत्ता घेतला आहे आणि इथं शेंगदाणे घेतलेले आहेत आणि इथं डाळवे घेतलेले आहेत. तर बघा, इथे हे पदार्थ तुम्ही कमी जास्त करू शकता, म्हणजे शेंगदाणे, डाळवे आणि खोबऱ्याचे काप तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर बघा, आता काय करायचं आहे, तर तेल चांगलं तापवून घ्यायचं आहे आणि तेल तापल्यानंतर याच्यात हे सगळे पदार्थ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे तळून घ्यायचे आहेत. तर बघा, इथं मी पहिल्यांदा कढीपत्ता तळून घेणार आहे. तर इथं कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आणि हा मी डायरेक्ट त्या पोह्यावरतीच टाकणार आहे. तर तुम्ही इथं ताटात वगैरे काढू शकता, पण मी हा डायरेक्ट पोह्यात टाकणार आहे. असं हे सगळं आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. तर इथं कढीपत्ता तळून झालेला आहे. आता आपण शेंगदाणे तळून घेऊया. तर इथं शेंगदाणे तळण्यासाठी घातलेले आहेत. तर बघा, शेंगदाण्याचा थोडासा रंग बदलला, म्हणजे शेंगदाणे कुरकुरीत झाल्यानंतर आपल्याला हे काढायचे आहेत. तर बघा, शेंगदाणे भाजण्यासाठी 5 ते 7 मिनिट लागतील, म्हणजे मी गॅस मीडियम फ्लेम केलेला आहे, तेल चांगलं तापलेलं आहे त्याच्यामुळे. तर आता आपण हे काढून घेऊया. तर आता आपण जे आपण खोबऱ्याचे काप केले होते ते आपण आता तळण्यासाठी घालूया. तर बघा, इथं मी खोबऱ्याचे काप घातलेले. तर तुम्ही इथं खोबऱ्याचे काप, शेंगदाणे आणि हे जे डाळवे आहेत ते तुम्ही त्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. म्हणजे तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही थोडंसं प्रमाण वाढवू शकता. तर बघा, इथं खोबरं लगेचच तळून झालेलं आहे. तर आपण शेवटी सगळ्या डाळवे टाकूया आणि डाळवेसुद्धा चांगले असे तळून घेऊया. तर बघा, हा जो चिवडा आपण बनवणार आहोत हा 1 महिना कुरकुरीत चांगला राहतो. तर बघा, आपण डाळवे भाजून घेऊया आणि डाळवे आपण भाजण्याचे आहे. डाळवे भाजायला एक 3 ते 4 मिनिट लागतील.
तर बघा आपले डाळवे असे भाजलेले आहेत. आता आपण हे डाळवे काढून घेऊया. तर बघा इथं ह्या पोह्यांच्यावर मी हे सगळे पदार्थ घातलेले आहेत. तर आता याच्यात काय करूया, आता आपण तेल थंड होण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण याच्यात मीठ घालूया आणि जे आपण पिठी साखर बनवली होती ती पिठी साखर एक घालूया. तर ही पिठी साखर आणि मीठ घातले. आता जे आपण तेल थंड करण्यासाठी ठेवलं होतं ते थोडंसं आता थंड झाले. आता त्याच्यात आपण घालूया तो चिवडा मसाला. तर इथं बघा मी इथं चिवडा मसाला घातलेला आहे. आता हा मिक्स करून घ्यायचा. आणि इथं एक सांगायचं की तुम्हाला जर चिवडा थोडा तिखट हवा असेल तर तुम्ही इथं लाल तिखट वापरू शकता. म्हणजे आता जेव्हा मी हा चिवडा मसाला घातला आहे तेव्हाच तुम्ही लाल तिखट घाला, म्हणजे तुम्हाला जर तिखट हवा असेल तर. आता आपण हे मिश्रण याच्यावरती ओतून घेऊया. तर बघा या पोह्यांवरती हे मिश्रण सगळ्या बाजूने व्यवस्थित ओतून घ्यायचं आणि हे मिक्स करायचं. तर बघा इथं असं हे व्यवस्थित ओतायचं आणि मिक्स करायचं. तर बघा हे तुम्ही चमच्याने मिक्स करू शकता किंवा हे तुम्ही हाताने सुद्धा मिक्स करू शकता, म्हणजे मसाला सगळीकडे लागेल. तर बघा इथं मी व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. तर बघा हा चिवडा एकदम असा कुरकुरीत आणि महिनाभर टिकतो. तर हा मिक्स झाला आहे बघा, इथं बघू शकता तुम्ही हा सगळा व्यवस्थित मिक्स केलेला आहे. तर इथं बघा चिवडा बनवून तयार आहे. तर हा चवीला एकदमच छान लागतो. याच्यावरती तुम्ही शेव टाकून खाऊ शकता. तर हा चवीला एकदमच छान लागतो. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.